नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. सोशल महाविद्यालयात उर्दू विभागात जागतिक उर्दू दिन साजरा. सोलापूर Social Association Arts and Commerce कॉलेजच्या उर्दू विभागानं जागतिक उर्दू दिनाचं आयोजन केलं होतं. Rotary Club of Solapur Smart सिटीचे संचालक इक्बाल बागवान, उर्दू आणि फारसी तज्ज्ञ डॉक्टर अब्दुल रशीद शेख हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते, तर अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर इक्बाल तांबोळी होते. उर्दू विभागाचे उपविभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर गौस अहमद शेख यांनी कार्यक्रमाचं स्वरूप आणि उद्दिष्ट स्पष्ट केले. स्वागत आणि प्रास्ताविक भाषणानंतर प्रभारी प्राचार्य डॉक्टर इक्बाल तांबोळी यांनी पाहुण्यांचं स्वागत केले. इक्बाल बागवान यांनी सांगितले की पत्रकारितेच्या क्षेत्रात उर्दू भाषेचा स्वतःचा वेगळा आणि उच्च दर्जा आहे. उर्दूच्या माध्यमातून पत्रकारितेला एक नवी दिशा आणि गती मिळाली आहे. आज उर्दूमध्ये असंख्य मासिके आणि वर्तमानपत्रे येतात.
उर्दू अखबार रोज़ पढ़ते जाएं और नई नई मालूमात लेते जाएं और इसकी वजह से आप मज़ामीन लिख सकते हैं. उसमें से मज़ामीन पढ़ के आप आपको पढ़ाई में इजाफा कर सकते हैं, जिसकी वजह से आपको इम्तिहान में अच्छी मालूमात मिल सकती है. इस कहते हुए तो
प्राध्यापक डॉक्टर अब्दुल रशीद शेख यांनी आंतरराष्ट्रीय उर्दू दिनाच्या शुभेच्छा देताना सांगितले की आजचा हा दिवस जगभरात ज्येष्ठ कवी डॉक्टर अल्लामा इक्बाल यांच्या जयंती म्हणून साजरा केला जातो. त्यांनी अल्लामा इक्बाल यांच्या या कवितेनं आपल्या भाषणाची सुरुवात केली. अल्लामा इक्बाल यांच्या जीवन, उर्दू आणि फारसी कवितेबद्दल संक्षिप्त आणि व्यापक पद्धतीनं विस्तृत माहिती दिली. अध्यक्षीय भाषणात डॉक्टर तांबोळी यांनी उर्दू भाषेचं महत्त्व आणि उपयुक्तता यावर माहिती दिली. प्राध्यापक डॉक्टर गौस अहमद शेख यांची उर्दू पुस्तके विद्यार्थ्यांना मोफत वाटप करण्यात आले आणि निबंध लेखन स्पर्धा देखील आयोजित करण्यात आली. डॉक्टर कादिर बिजापुरे यांनी सूत्रसंचालन तर आभार डॉक्टर तस्नीम वड्डू यांनी केले.